आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
वरिष्ठ वकील असिम सरोदे यांच्यावर बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाने कठोर कारवाई करत त्यांच्या वकिलीची सनद तीन महिन्यांसाठी रद्द केली आहे. राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्षांविरोधात केलेल्या वादग्रस्त विधानामुळे ही कारवाई करण्यात आली आहे. मार्च दोन हजार चोवीसमध्ये सरोदे यांच्या वक्तव्यावर तक्रार दाखल झाली होती. या तक्रारीची चौकशी करण्यासाठी ॲडव्होकेट विवेकानंद घाडगे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली होती. चौकशीनंतर समितीनं सरोदे यांचं विधान अशोभनीय, बेजबाबदार आणि बदनामीकारक असल्याचं नमूद करत कठोर शिफारस केली. ही घटना मुंबईतील वरळी येथील एका सार्वजनिक कार्यक्रमात घडली होती. पक्षफूट, सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी आणि राज्यपालांच्या भूमिकेवर बोलताना सरोदे यांनी राज्यपालांविषयी फालतू हा शब्द वापरला होता. या शब्दप्रयोगावर तीव्र आक्षेप घेण्यात आला होता. सरोदे यांनी समितीसमोर स्पष्टीकरण देताना हा शब्द मी सर्वसामान्य बोलण्यात वापरला, अपमान करण्याचा हेतू नव्हता असा दावा केला. मात्र समितीनं त्यांच्या भूमिकेला दुजोरा दिला नाही. त्यांनी लेखी माफी मागण्याची संधी नाकारल्याने अखेर बार काउन्सिलने त्यांची सनद तीन महिन्यांसाठी रद्द करण्याचा निर्णय घेतला.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.